नारी शक्ती सामाजिक महिला संस्था महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र लोणी भापकर तालुका बारामती जिल्हा पुणे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल भापकर लोणी भापकर सायंबांची वाडी यांनी स्वाती राजेंद्र करे यांची बारामती तालुका वरिष्ठ महिला अध्यक्षपदी निवड केली. तसेच बारामती तालुका उपाध्यक्षपदी मंदा मनोहर अमरुळे यांची निवड केली. या निवडीस महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष मनीषा चव्हाण, महाराष्ट्र राज्य सचिव हेमलता निंबाळकर, महाराष्ट्र राज्य खजिनदार अश्विनी चव्हाण, आजीवन सदस्य चंद्रकांत पाडेकर, रवी जेरे, श्रद्धा जाधव आदींनी अनुमती दिली. बारामती तालुका वरिष्ठ महिला अध्यक्ष स्वातीताई करे यांच्या माध्यमातून महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी बारामती तालुक्यामध्ये लवकरच नारी शक्ती सामाजिक महिला संस्थेचे ऑफिस चालू होत आहे. हे ऑफिस संस्थेमध्ये येणाऱ्या महिलांसाठी खुलं असेल. स्वातीताई करे यांच्या पुढाकारातून बारामती तालुक्यातील सर्व महिला एकत्रित येऊन नारी शक्ती सामाजिक संस्थेमध्ये काम करणार आहेत. नारी शक्ती संस्थेचे नाव हे बारामतीतून उज्ज्वल करणार आहे. नारी शक्तीची हीच खरी मोठी ताकद असणार आहे. स्वातीताई करे यांच्या माध्यमातून बारामतीमध्ये महिलांसाठी इव्हेंट्स उपक्रमाचंही आयोजन यापुढे होणार आहे. या संस्थेच्या माध्यमातून महिलांवर अत्याचार असह्य झाला तर ही संस्था न्याय देईल. तसेच महिलांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण, शैक्षणिक व वैद्यकीय मदत, रोजगार मेळावा, महिला सबलीकरण, रक्तदान, आरोग्य शिबिर सर्वच घटकावर ही संस्था काम करत आहे. या संस्थेच्या माध्यमातून तालुका जिल्हा वाईज सभासद नोंदणी चालू झाला आहे. या संस्थेचे अध्यक्ष राहुल भापकर यांनी ही माहिती दिली आहे. संपर्क मोबाईल सात सहा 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 तीन दोन चार नऊ सहा आठ असा आहे.